नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. मुंबई महापालिकेच्या निवडणुकांसाठी भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांनी जागा वाटपाचा प्रारंभ केलाय. यानुसार एकूण दोनशे सात जागांवर दोन्ही पक्ष निवडणूक लढवतील. त्यात भाजप एकशे अठ्ठावीस आणि शिवसेना शिंदे गट एकोणऐंशी जागांवर उमेदवार उभे करणार आहे. उर्वरित वीस प्रभागांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वरिष्ठांशी चर्चा करून अंतिम निर्णय होणार आहे. भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते राहुल शेवाळे यांनी बैठकीत जागा वाटपावर सहमती झाल्याचं जाहीर केलंय. मुंबई ही ही देशाची आर्थिक राजधानी असल्यानं या निवडणुकीची महत्त्वाची प्रतिष्ठा आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष वेगवेगळ्या ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणूक लढवत, त्यामुळे भाजप शिवसेना युतीला या निवडणुकीत लाभ मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या संभाव्य युती संदर्भात भाजपा नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की ही आघाडी अंतिम टप्प्यात असून अधिकृत घोषणा झाल्यानंतर मुंबईचा महापौर याच आघाडीचा असेल. वडेट्टीवार यांनी ही युती एक भक्कम आणि ताकदवर पर्याय असल्याचंही नमूद केलंय. त्यांनी प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांमध्ये या संदर्भात चर्चा झाल्याचं सांगितलंय. वडेट्टीवार यांनी पवार गटासोबत युती चर्चाबाबतच्या वृत्तांचं खंडन केलंय. ते म्हणाले की पवार गट पूर्वी मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा करत होते, पण काँग्रेसला त्यांच्यासोबत जाण्यात रस नव्हता. मात्र जर शरद पवार यांना काँग्रेस वंचित आघाडीत सहभागी व्हायचं असेल तर त्यात कोणतीही अडचण नाही. अंतिम निर्णय प्रदेशाध्यक्षांकडे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा प्रश्न मिटवण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी बैठक पार पडली, ज्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात दीर्घ चर्चा झाली. मिळालेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त सोळा जागांचा प्रस्ताव दिलाय, तर राष्ट्रवादी पक्ष पंचवीस जागा मागत आहे. दोन हजार सतरा मधील निवडणुकीत राष्ट्रवादीचे नऊ नगरसेवक निवडून आले होते, त्यामुळे त्यांना अधिक जागा हवी आहे. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीचा फॉर्म्युला जवळपास ठरला असून मित्रपक्षांना जागा वाटप करताना ठाकरे बंधूंसमोर मोठी कसोटी आहे. पुण्यातील आगामी महानगरपालिका निवडणुकांसाठी शिवसेना आणि भाजप युतीवर चर्चा सुरू असून जागा वाटपावर तिढा निर्माण झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीची शक्यता व्यक्त केली आहे. मात्र शिवसेना नेते रवींद्र धंगेकर भाजपकडून हव्या असलेल्या जागा न मिळाल्याचा आरोप करतायत. धंगेकर यांचा मुलगा प्रणव धंगेकर प्रभाग क्रमांक चोवीस मधून अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी करतोय. रवींद्र धंगेकर यांनी कार्यकर्त्यांचा सन्मान राखावा, अन्यथा निवडणुका कोणासाठी लढायच्या याचा प्रश्न उद्भवतो असं स्पष्ट केलंय.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील संघर्ष जास्तच तीव्र झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते योगेश बहल यांनी भाजपच्या अबकी बार एक सौ पच्चीस पार या घोषणेवर टीका केली आहे आणि सांगितलं की प्रत्यक्षात भाजपला शंभर जागाही जिंकणं कठीण आहे. त्यांनी भाजपवर ईव्हीएमशी संबंधित आणि विरोधकांवर फोडाफोडी राजकारण करणारा आरोपही केलाय. योगेश बहल यांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसवर विश्वास दर्शवत पिंपरी चिंचवडमध्ये त्यांच्या पक्षाची सत्ता येईल असं स्पष्ट केलंय. त्यांनी भाजपवर त्यांचा अति आत्मविश्वास आणि घमंड टिकवून ठेवण्याचा आरोप केलाय आणि नागरिकांना मतदानाद्वारे भाजपला जागा दाखवून देण्याचं आवाहन केलंय. राजकीय वर्तुळ आता भाजपकडून यावर येणाऱ्या प्रत्युत्तराकडे लक्ष ठेवून आहे. गेल्या काही दिवसांच्या बैठका आणि चर्चेनंतर कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकांसाठी शिवसेना भाजप महायुती जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे. या जागा वाटपानुसार शिवसेनेला सदुसष्ट तर भाजपला चोपन्न जागा मिळाल्यात. मात्र कल्याण पूर्व विभागात भाजपला फक्त सात जागा मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. जिल्हा अध्यक्ष नंदूर परब आणि निवडणूक प्रमुख नाना सूर्यवंशी यांनी सांगितलं की कार्यकर्त्यांच्या भावना वरिष्ठ नेत्यापर्यंत पोहोचवण्यात येतील आणि समजूत काढण्याचा प्रयत्न केला जाईल. तथापि प्रत्यक्षात भाजपला मिळालेल्या जागांची मर्यादा मान्य करण्यात आली आहे. वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेण्यात येणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. कल्याण पश्चिम विभागातील तयारीतही गती आहे. महायुतीचा फॉर्म्युला ठरला असला तरी भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी कायम असून आता महायुतीचे वरिष्ठ नेते पुढील निर्णय कसे घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात जोरदार हालचाली सुरू आहेत. भाजपच्या विरोधात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्र लढण्याची शक्यता निर्माण झाली आहे अशी माहिती मिळते. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दादा भुसे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री नरहरी झिरवळ तसेच माजी खासदार समीर भुजबळ यांच्यात युती संदर्भात सविस्तर चर्चा झाली आहे. त्यामुळे शिवसेना राष्ट्रवादी युतीची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. नाशिक महापालिकेच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी फक्त दोन दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे सर्व पक्षांची धावपळ वाढली असून शेवटच्या क्षणी राजकीय समीकरण बदलत असल्याचं दिसत आहे. भाजपकडून शंभर प्लस जागांचा नारा देण्यात आला असून पक्ष स्वतःच्या बळावर निवडणूक लढवण्याची तयारी करतोय. यामुळे निवडणुकीत भाजप विरुद्ध महाविकास आघाडी, शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी अशी बहुपक्षीय लढत घडण्याची शक्यता दिसून येते. अँकर आठ. पुणे जिल्ह्यातील बारामती येथे आज अदानी उद्योग समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांच्या हस्ते Sharad Pawar Centre of Excellence in Artificial Intelligence या केंद्राचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमात शरद पवार कुटुंबातील नेते आणि गौतम अदानी एकत्र मंचावर दिसून आले, ज्यामुळे राजकीय चर्चांना गती मिळाली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुंबईतील संपत्ती आणि उद्योग नियंत्रित करण्याच्या संदर्भात गौतम अदानींच्या कृतींवर टीका केली आहे. संजय राऊत म्हणाले की मुंबईवर मोदींचा आणि भाजपचा मित्र ज्या पद्धतीने ताबा मिळवतोय त्याला आमचा तात्विक आणि नैतिक विरोध आहे. भारतीय जनता पक्षाच्या मदतीने मुंबई मिळवण्याचा प्रयत्न होतोय, टाटा, बिर्ला, अंबानी यांच्यासह अनेक उद्योगपती या मुंबईमध्ये आलेत, पण ज्या पद्धतीने अदानींना मुंबई गिळण्यासाठी उत्तेजन दिलं जात आहे हे मुंबईसाठी आणि मराठी माणसा माणसासाठी अत्यंत घातक आहे, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. पश्चिम रेल्वेवरील वांद्रे टर्मिनस ते बोरिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेचे काम अंतिम टप्प्यात असून कांदिवली बोरिवली दरम्यान पायाभूत कामांसाठी वीस डिसेंबरपासून अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत वाहतूक ब्लॉक घेतला आहे. यामध्ये विशेषतः सव्वीस डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजल्यापासून सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजेपर्यंत अप व डाऊन मार्गावर तसेच कांदिवली दहिसर दरम्यान डाऊन जलद मार्गावर वेग मर्यादा लागू केली जाईल. ब्लॉकमुळे सुमारे तीनशे लोकल फेऱ्या रद्द करण्यात येतील. यात अप डाऊन जलद व धीम्या सर्व लोकल सेवांचा समावेश असेल. तसेच काही लोकल फेऱ्या फक्त बोरिवली किंवा अंधेरीवरून गोरेगाव पर्यंतच धावतील. यामध्ये बोरिवलीपर्यंत धावणाऱ्या चौदा लोकल फेऱ्या गोरेगावपर्यंत चालवल्या जातील. पश्चिम रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना वैकल्पिक योजना आखण्याचा सल्ला दिलाय. तसेच या काळात स्थानिक सेवांचा प्रवास अधिक काळ लागू शकतो हेही लक्षात ठेवण्याचं आवाहन केलं आहे. महाराष्ट्रात अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सने आंतरराज्य ड्रग्ज तस्करी विरोधात मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई वाशी पोलिसांच्या जप्त केलेल्या एमडी ड्रग्जच्या तपासातून सुरू झाली आणि थेट कर्नाटकच्या बंगळुरूपर्यंत पोहोचली. येथे तीन ड्रग्ज कारखाने शोधून काढले गेले आणि पूर्णपणे नष्ट केले गेले. बंगळुरूमध्ये पोहोचलेल्या पथकाने स्थानिक पोलिसांच्या मदतीने तपास केला. तपासात सूरज रमेश यादव आणि मालखान रामलाल बिश्नोई या दोन मुख्य तस्करांना अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी शहरातील तीन ठिकाणी एमडी ड्रग्ज तयार केले जात असल्याचं सांगितलं. या कारखान्यांमध्ये रहिवाशी भागात घातक रसायनं आणि यंत्रसामग्री वापरून ड्रग्ज बनवले जात होते. या कारवाईत एकवीस पूर्णांक चार किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले असून ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत अंदाजे पंचावन्न कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये आहे. आरोपींना या काळ्या धंद्यातून बंगळुरूमध्ये मोठ्या प्रमाणात स्थावर मालमत्ता खरेदी केली असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. तुळजाभवानी देवीच्या शाकंभरी नवरात्र उत्सवाची आज औपचारिक झाली असून आठ दिवसांच्या मंचकी निद्रेनंतर देवी पहाटे सिंहासनावर विराजमान झाली असून दुपारी तुळजाभवानी मंदिरात विधिवत घटस्थापनेद्वारे नवरात्र उत्सवाचा प्रारंभ झाला. उत्सवाच्या काळात देवीच्या विविध अलंकाराची पूजा करण्यात येणार आहे. एकतीस डिसेंबर रोजी नवरात्र उत्सवातील प्रमुख आकर्षण म्हणजे जलदिंडीचे आयोजन होणार असून दोन जानेवारी रोजी अत्याधुनिक ड्रोन शो होईल. देशभरातील भाविक या पवित्र उत्सवात सहभागी होण्यासाठी तुळजाभवानी मंदिरात भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची, तोपर्यंत बघत रहा Awaaz India Marathi.